विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील पोलीस कर्मचारी अमृत समाधान मार्कड नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत होते. 12:15च्या सुमारास हत्तुरे वस्ती येथे पांढऱ्या रंगाची एर्टिगा MH 13 TD 2258 ही गाडी त्यांना संशयितरित्या दिसून आली. लगेच या कर्मचाऱ्यांनी त्या वाहनाचा पाठलाग केला. त्याला थांबवून घेतलेल्या झाडाझडतीत दरोडा घालण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या एर्टिगा कारमधून गुन्हेगारांनी चोरलेले 106 मोबाईल जप्त केले. या परप्रांतीय टोळीकडून जवळपास 50 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या गुन्ह्यात पोलिसांनी कर्नाटक राज्यातील हावेरी येथल्या 29 वर्षीय विशाल कृष्णाप्पा बंडीवडार आणि अनिल शिवाप्पा वड्डर यांना ताब्यात घेण्यात आले आहे. चार आरोपी फरार झाले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
ते गर्दीच्या ठिकाणी खिशात हात घालून किंवा बाजाराच्या, तेच की गर्दीच्या बाजाराच्या ठिकाणी गर्दीत असं जनरली धक्का लागतो अंगाला, असं त्या याला वाटलं पाहिजे ज्याचा मोबाईल जातो त्याला, आणि तसं तो मोबाईल.
ते आल्यानंतर आम्हाला कळेल ते पॉकेटमारीला गेलं किंवा कुठे घरफोडी करून घेतलं किंवा डकायटीला मिळालं किंवा रॉबरीला मिळालं, ते भविष्यात आम्हाला कळेल. हे मोबाईलच्या ओनर्स आता अजून शोध लागलेला नाही. आम्ही कंपनीकडून याच्या ओनर्सबद्दल माहिती घेणार आहे, नंतर त्यांच्याकडून कळेल आम्हाला. ते आता जप्त इथं झालेलं आहे, यांनी तिथून चोरी केलेलं आहे, ते आता आम्हाला कळेल. IMEI मधून आम्ही संबंधित कंपन्यांना संपर्क करणार आहे, तिथून आम्हाला कळेल. गाडीचं जे
विक्रीला चालले.
चालू आहे आता चौकशी. ऑब्व्हियसली विकणारच आहे. आता काय ते येऊन गाडीत असं स्प्रे करून काय करणार?
रेकॉर्ड कर्नाटकला पण यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत. इचलकरंजी.